मंडळी नमस्कार. एबीसी न्यूज नेटवर्कच्या या मराठी विभागात आपल्या सगळ्यांचं मी पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. आज आपण गप्पा मारणार आहोत, संवाद साधणार आहोत वरिष्ठ पत्रकार, वरिष्ठ संपादक आणि ख्यातनाम अनुवादक ऋता बावडेकर मॅडम यांच्याशी. ऋता बावडेकर मॅडम यांच्याविषयी सांगायचं झालं तर त्या अनेक वर्ष सकाळ या पुण्यातल्या नामवंत दैनिकामध्ये त्यांनी संपादनाची अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. त्यानंतर गेल्या काही काळात त्यांनी अनेक महत्त्वाची पुस्तकं अनुवादित केलेली आहेत. इंग्रजीतून मराठीमध्ये त्याचा अनुवाद त्यांनी केलेला आहे आणि अतिशय नामवंत लेखिका आहेत आणि प्रसार माध्यमातल्या अतिशय जाणकार आहेत, माध्यम तज्ज्ञ आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत आणि आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की सध्या प्रसार माध्यमं बदलत आहेत, पत्रकारिता बदलतीये असा उठसूट जो तो म्हणत सुटतोय. कुणाला काही विचारलं पत्रकारांविषयी, प्रसार माध्यमांविषयी की तो पहिल्यांदा दोन तीन निगेटिव्ह नकारात्मक वाक्य फेकून मोकळा होतो. त्याला प्रसार माध्यमांविषयी माहिती नसते किंवा पत्रकारितेविषयी माहिती नसते, परंतु तो तीन वाक्य फेकून मोकळा होतो आणि आपली इति कर्तव्यता यातच आहे असं मानतो. तर खरंच पत्रकारिता बदलली आहे, आपण बदललोय, काळ बदललाय की प्रसार माध्यमांचा एकूण ढाचाच बदललाय, की या बदलत्या काळानुसार त्यांना बदलावं लागलंय? असे अनेक प्रश्न तुमच्या मनात जसे आहेत तसेच माझ्या मनातही आहेत. तर हे सगळेच प्रश्न आपण आपण ऋता मॅडम यांच्याशी बोलताना, त्यांच्याशी गप्पा मारताना जाणून घेऊयात. मी ऋता मॅडम आपल्या सर्वात प्रथम एबीसी न्यूज नेटवर्कमध्ये मनापासून स्वागत करतो. आपण गप्पांना सुरुवात करूया, संवाद साधायला सुरुवात करूयात. पहिल्यांदाच मी थेट हा प्रश्न विचारतो की जे आमच्या मनात की पत्रकारिता बदलली आहे असं सारे जण सरसकट शेलकी विशेषण वापरात वापरत म्हणत सुटतात. काय खरंय का? पत्रकारिता बदलली की आपण बदललोय?
अ, खरं सांगायचं तर <laughs> दोन्ही गोष्टी आहेत त्यामध्ये. अगदी अ, पूर्णपणे ठामपणे असं म्हणता येणार नाही की पत्रकारिता बदलली आहे. जर बदलली असती तर ती तिचं महत्त्व अजूनपर्यंत टिकून राहिलं नसतं आणि अजूनपर्यंत ती चालू राहिली नसती. पण स्वरूप मात्र नक्की पत्रकारितेचं बदललेलं आहे. कारण मी अठ्ठ्याऐंशी मध्ये एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये प्रिंट मीडियामध्ये माझं करिअर सुरू केलं. तेव्हाची पत्रकारिता आणि आत्ताची पत्रकारिता आणि मधले टप्पे जर आपण बघितले तर स्वरूप नक्कीच बदललंय आणि ते आवश्यकही असतं बदललेल्या काळाप्रमाणे. फक्त आता जी ओरड चालली आहे ती मुख्यतः चालली आहे ती समाज माध्यमावर किंवा इलेक्ट्रॉनिक म्हणा किंवा डिजिटल म्हणा, या पत्रकारितेवर जी तुम्ही म्हणताय तशी ओरड चाललेली आहे.
हम्म हम्म
प्रिंट मीडियाला त्याच्यातले ऱ्हस्व दीर्घ, शुद्धलेखन वगैरे हे वगळता तसं अजून तरी टार्गेट झालेले नाहीये.
हम्म हम्म
त्याला खप कमी आहे किंवा प्रिंट मीडिया बंद पडणार वगैरे अशी चर्चा मात्र मी खूप वर्षांपासून ऐकते.
हं.
पण अजूनही प्रिंट मीडिया टिकून आहे. पत्रकारिता स्वरूप बदललेलं आहे, पत्रकारिता तीच आहे.
हं. हं.
नाहीतर आपण आज चर्चाच घेतली नसती त्याच्याविषयी.
तुम्ही अगदी बरोबर सांगितलं. तुम्ही आत्ता उल्लेख एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली तुम्ही पत्रकारितेला प्रारंभ केला. कसा होता त्यावेळचा काळ? एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालची पत्रकारिता, त्या पत्रकारितेत असलेलं वजन, एका बातमीवरून कशी लोक घाबरायची किंवा एकूणच त्याचा जरा धांडोळा घ्या.
अ, मी जेव्हा अ, पत्रकारितेत आले, म्हणजे सकाळमध्ये मी जॉईन झाले, तेव्हा आम्ही तीस जण अ, प्रशिक्षणार्थी ट्रेनी जर्नलिस्ट होतो. आम्हाला अक्षरशः म्हणजे अ, सकाळची बालवाडी म्हणायचे.
बरं.
आम्ही कुठे रिपोर्टिंगला वगैरे गेलो की आली सकाळची मुलं वगैरे.
हो, हो.
आणि पण आम्हाला अक्षरशः तुम्हाला सांगते, अ, बाराखडी शिकावी ना तसं आम्हाला सकाळमध्ये अ, ट्रेनिंग मिळालं त्या काळामध्ये. त्यामुळे कोर्स जरी आम्ही जर्नलिझमचा करून गेलो तरी अगदी त्याचं बेसिक अ, कोर्समध्ये तुम्ही पण कोर्स केलेला आहे.
हं, हं.
इतकं एका वर्षात किती ते देणार, तरी खूप अ, मिळतं रानडे इन्स्टिट्यूटमध्ये आणि इतरही संस्थांमध्ये.
हं, हं.
पण खरं शिक्षण सुरू होतं जेव्हा तुम्ही नोकरी सुरू करता त्यावेळेला. पण अ, ते प्रशिक्षणार्थी म्हटल्यावर त्यांनी परत आम्हाला ट्रेनिंग दिलं की मूळ पत्रकारिता काय असते, कारण तिथं प्रॅक्टिकल नॉलेज मिळतं तुम्हाला जेव्हा नोकरी सुरू करता.
हं. हं.
त्यामुळे रिपोर्टिंग असेल, टेबलवर डेस्कवरचं अ, भाषांतर असेल, ट्रान्सलेशन असेल किंवा लेख लिहिणं, पुरवणीची कामं, इतकंच काय आम्हाला अगदी अ, प्रूफ रीडिंग, अ, जाहिराती, अ, अकाउंट्स वगैरे सगळ्या डिपार्टमेंटमध्ये त्यावेळच्या अ, मॅनेजमेंटने किंवा संपादकांनी आम्हाला फिरवून आणलं.
हं. हं.
त्यामुळे पूर्ण वर्तमानपत्राची आमच्या बॅचला आणि आमच्या बॅच नंतरच्याही काही बॅचेसना ओळख झाली.
हं.
त्यामुळे अ, म्हणजे मी दावा नाही करणार, पण सखोल पत्रकारिता त्याची झलक आम्हाला त्यावेळेला मिळाली.
हं.
सखोल पत्रकारिता कोणीच कोणालाच समजू शकत नाही, कारण आयुष्य घालवायला लागतं तरी चालूच असतं नवीन नवीन काय.
बरं. समजू शकतो. हं.
तर असं ते आम्हाला बेसिक ट्रेनिंग पासून अ, तयार करण्यात आलं. किती तयार <laughs> झालो आम्ही ते पुढे दिसलं प्रत्येकाच्या ह्याच्यात. त्याविषयी मी काय बोलणार नाही, पण प्रयत्न खूप केले आमच्या आमच्या बॅचवर तरी खूप प्रयत्न केले.
हं. मग आता अ, एकोणीसशे आठ
म्हणजे कसं बातमी कशी लिहायची. हां.
ऐंशीचा नव्वदचा दशक आणि तुम्ही आजची पत्रकारिता एकूणच पाहत आहोत. आपल्याला समीक्षात्मक दृष्टीनं पाहायचं नाहीये किंवा त्या बदलत्या काळानुसार बदलावं लागतं, पण एक अभ्यासाच्या दृष्टिकोनातून आपण त्याचा उहापोह करूयात, चर्चा करूयात की त्यावेळी जो तुम्हाला अभ्यास करायला लागायचा किंवा शब्दांचा जो शब्द संग्रह वाढवायला लागायचा, वेगवेगळी वर्तमानपत्रांची किंवा वेगवेगळ्या बदलते परिमाण समजून घ्यायला लागायची, हा वेगवेगळे करंट अफेअर्स च्या घडामोडी माहिती असायला लागायच्या, त्यांचा आजकालच्या याच्यामध्ये अभाव आहे का? म्हणजे ही सोशल तुम्ही आपण मगाशी म्हणालो तसं सोशल मीडियावरती याची चर्चा आहे आणि काही प्रमाणात ते खरंही आहे. तर यासाठी मग आजच्याही अर्थातच पत्रकारितेला ते बदलावं असं वाटत नाही का की आपण अभ्यास करायला पाहिजे, काही पुस्तकं वाचायला पाहिजे, शब्दसंग्रह वाढवायला पाहिजे, जाणीव ठेवली पाहिजे, सभोवतालच्या गोष्टींकडं त्या नजरेतून पाहायला शिकलं पाहिजे.
तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, पण ती तर गरजच आहे, म्हणजे त्यासाठी आपल्याला खास प्रयत्न करायला हवेत. पण आपल्याला एक लक्षात घ्यायला पाहिजे, तेव्हाचा काळ तसा आजच्या तुलनेत खूप संथ होता. आता मी जेव्हा मागे वळून बघते तेव्हा आजच्या मुलांपुढे खूप आव्हानं आहेत, ती वेगाची आहे, बातमी पकडण्याची आहे ती.
हं, हं. हं. हं.
स्पर्धा आज इतकी वाढलेली आहे. न्यूज चॅनेल्स आहेत, न्यूज चॅनेल्स सोडा, तुमचे छोटे छोटे गावोगावी खेडोपाडी देखील छोटे छोटे चॅनेल्स आलेत. काही पुढारी तर स्वतःचे कॅमेरेमन कॅमेरामन घेऊन फिरतात.
हं.
ही जी स्पर्धा आहे ना, त्याच्यात त्या मुलांनी कधी अभ्यास करायचा, कधी वाचायचं हा प्रश्न आहे.
ठेवतात.
पण त्यातूनही आपल्याला जर आपल्याला सिरियस गंभीर पत्रकारिता करायची असेल तर तो वेळ आपल्याला कसाही मॅनेज करायला लागतो, काढायला लागतो.
हं.
आमची पिढी सुदैव सुदैवी अशासाठी की मला एखादा समजा रिपोर्टिंगचा विषय मिळाला आणि मला एकदा विज्ञानाचा विषय मिळाला, तर माझा विज्ञानाचा काही संबंध नाही, पण मला रिपोर्टिंग करायचं होतं.
हं. हं.
मी जेव्हा मला असाइन झाली ती, तेव्हा मी लायब्ररीत बसले.
हं.
ती एक फार मोठी चैन होती सकाळमध्ये.
हं.
सकाळ नाव हे वारंवार येईल कारण मी एकाच ठिकाणी त्या काम केलंय.
हं. ठीक.
ते तिथे मला सगळं त्या लायब्ररियन सुरेश जाधव साहेब होते, त्यांनी सगळं ते साहित्य दिलं आणि जेव्हा मी रिपोर्टिंगला गेले तेव्हा बऱ्यापैकी माझा गृहपाठ झालेला होता.
हं.
पण आजच्या मुलांना दुर्दैवाची चैन नाहीये, कारण झटाझट झटाझट त्यांचे हे ठरत असतात, त्याच्यात कुठे ते करणार.
हं.
पण त्यातही आपण हे करायला पाहिजे एवढं मात्र नक्की.
हं. असं.
ते कसं करायचं, टाइम मॅनेजमेंटचा प्रश्न आहे तो.
हां.
हे नक्की ते करायला पाहिजे मात्र आपण, नाहीतर मग टीका होते.
आता आता आपण जरा समाज माध्यमांकडे येऊया. हं, हं, बरोबर आहे. समाज माध्यमांकडे मी येतो, ते टीका करणाऱ्या माध्यमाकडेच येतो. मग ते समाज माध्यमांना म्हणजे सोशल मीडियाला आपण सोशल मीडियावर काहीही टीका होते, कुणी काही लिहितं, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा तो भाग आहे असं एक मानूया. परंतु त्यावरही अर्थात त्यांनी काय करावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. अभ्यासोनी प्रकटवावे असं एक भाग आहे. त्याचा मुळात पत्रकारिता म्हणजे काय हे समजून घ्यावं आणि मग टीका करायला पाहिजे हे जरी असलं तरी त्या समाज माध्यमामुळे या प्रसार माध्यमांचं, बाकी मेनस्ट्रीम प्रसार माध्यमांचं महत्व कमी झालंय का?
आज काय झालंय माहितीये का, पूर्वी दोन क्षेत्र अशी होती, चित्रपट आणि क्रिकेट. सगळे तज्ज्ञ होते त्याच्यावर, त्याबद्दल बोलणारे.
हं, हं. हं.
आज पत्रकारिता पण झाली आणि तुमच्या सोशल माध्यमांमुळे सगळेच पत्रकार झाले आज.
हो, हो.
पत्रकार असा <laughs> हे राहिलेलाच नाहीये. आणि मग ते त्यांच्या हातात ते Facebook, Instagram, X म्हणजे Twitter आधीच वगैरे अशी सगळी ती माध्यमं आल्यामुळे अ, तो खूप लोकांच्या हातात म्हणजे मुठीतच आलाय ना तो, सगळं जगच त्यांच्या ते मुठीत आलंय.
राहिलेला नाही. हां. मुठीत आला सगळा जग मुठीत.
त्यामुळे ते परिणामांची पर्वा कोणी करत नाही, जबाबदारीची जाणीव कोणाला नाहीये.
करत नाही.
हे माझ्याकडे माध्यम, माझ्या भिंतीवर मी काही हे करतो असं झालंय.
हं.
त्यामुळे प्रसारमाध्यम तुम्ही जरी खालच्या कमेंट्स बघितल्या त्या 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 बातमीच्या तरी लक्षात येतं की आता सिरियसली कोणी घेत नाही, किंवा त्याच्यात थोडी चूक माध्यमांची पण आहे, म्हणजे समाज माध्यम नाही, प्रसार माध्यमांची पण आहे.
हं. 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 प्रसार माध्यमांची पण आहे.
पहिला म्हणजे मी पहिला माझी बातमी आधी सबसे तेज वगैरे त्या जाहिराती ज्या असतात त्या ह्याच्यामध्ये कुठलाही शहानिशा न करता त्यांना त्या द्याव्या लागतात असं म्हणूया आपण दुर्दैवाने.
द्यावा.
पण तरीही काही विषय खूप गंभीर असतात, तिथे तुम्ही शहानिशा करूनच द्यायचे असतात, पण त्यांना तेवढा वेळच नसतो. त्यामुळे खूप गोंधळ होतात.
वेळ नसतो.
आपण खूप उदाहरणं बघितलेली आहेत गंभीर अशी, की ज्याच्यामुळे समाजावरही त्याचा परिणाम होतो. पण मगाशी आपण जे सुरुवातीला म्हणालो बदलतं स्वरूप ते हेच आहे.
हं.
म्हणजे पूर्वी खरंच ती चैन होती की एखादा ऍक्सिडेंट झाला तर त्याचं आपल्याला खूप वेळ होता आपल्याकडे, त्याची सगळी माहिती काढायला, पोलिसांशी बोलायला, काय झालं काय नाही.
हं. हं, हं, हं.
आजच्या मुलांना वेळच नाहीये. जे आहे ते ते त्यांच्या कॅमेऱ्याने दाखवतात, तो रिपोर्टर जे दिसेल ते बोलत असतो, त्याच्याकडे माहिती घ्यायलाही वेळ नाहीये त्या.
हं. वेळ नाही.
म्हणजे तो म्हणते पण मुली पण आहेत आज ह्याच्यामध्ये, त्यांची ती धावपळ वेगळीच आहे.
हं, हं.
त्यांचे तुम्ही जेव्हा त्यांच्यापैकी कोणाशी बोलाल तेव्हा त्यांचीही आपल्याला समस्या म्हणा किंवा दुःख समजतील आपल्याला की असेल ना, त्यांची पण इच्छा असेल तर ती माहिती घेऊन बोलायची.
भूमिका कळेल. हं. पण आता आपण आपण बदलती प- पत्रकारिता बदलती की आपण बदलतो या विषयावर बोलता बोलत असताना मला अ, तुमच्या मुद्द्यालाच पुढे थोडी री ओढावी वाटते की यात प्रसारमाध्यमांची थोडीशी चूक अशी दिसतीये की सध्या आजूबाजूला सकारात्मक गोष्टी पण खूप घडतात. पण सर मग तुम्ही अ, त्या बातम्या अ, देणार नाही किंवा छापणार नाही किंवा प्रसिद्ध करणार नाही. मग सोशल मीडियावर, माझ्या हातात सोशल मीडिया आहे, मी काय म्हणतो, जाऊ देत ना, त्यांची ते दखल घेत नाहीत आमची, मग माझा मीच फोटो टाकतो, माझी मीच पोस्ट लिहितो आणि ते अ, प्रकाशित करतो किंवा फैलावतो. आणि मग तो काय असतो, तोपर्यंत तो चार प्रसार माध्यमांची किंवा चार वृत्तपत्रांची, चार इलेक्ट्रॉनिक माध्यमांचे उंबरे झिजवून आलेला असतो. त्याला तिथं काही दाद दिली आणि बातमी असते का, तर असते, सकारात्मक बातमी असते किंवा काही वेगळा उपक्रम असतो वगैरे वगैरे. याकडे नकळतपणे अजूनही काही वृत्तपत्र देतात, सन्माननीय अपवाद त्याला आहेतच. आपण सरसकट सगळ्यांना याच्यामध्ये नको रगडायला, पण अ, काही प्रमाणात असं झालाय बदल की दुर्लक्ष केलं जातं आणि मग त्यामुळे सोशल मीडियावरती अ, याचं प्रमाण फावलं ना, असं नाही वाटत का?
हो. सर ते झालंय त्याला आता तुम्ही जो तुमच्या अ, ह्याच्यात विषयातच आपल्या आहे की आपण बदलतोय का? तर आपण बदलतोय. किती जणांना त्या अ, सकारात्मक बातम्या वाचायला आवडतात? वाच आवडतात म्हणण्यापेक्षा किती जण ते वाचतात?
हं, हं.
तुम्ही सेन्सेशनल काही द्या, मी पहिल्यांदा तिकडे जाते.
हं, हं, हं. करेक्ट.
आणि हे सगळं जे सोशल मीडिया सॉरी प्रसार माध्यमांचं डिजिटल किंवा हे आहे इलेक्ट्रॉनिक, हे सगळं त्या हिट्सवर आहे.
आपण बदल.
किती लाइक्स मिळतात, किती त्यांना हे मिळतं, त्याच्यावर ते कुठल्या बातम्या चालवायच्या ते ठरवतात असं मला वाटतं.
ठरवतं. बरोबर. बरोबर.
प्रिंट मीडियाचं वेगळं असतं. त्यांच्याकडे जागाही म्हणजे वेगवेगळ्या बातम्या देऊ शकतात ते. पण ह्यांना ते चालवायचं असतं. चोवीस तास तुम्हाला एखादं चॅनेल चालवायचंय, एखादी वेबसाईट चालवायची आहे, तर तुम्हाला सतत ते लोकांच्या समोर राहायला लागतं.
हं.
सकारात्मक बातमी तुम्ही बघा.
सनसनाटी हवं सतत.
हां? काय?
सनसनाटी हवंय त्यांना. सतत सनसनाटी हवंय त्यांना.
हां, सनसनाटी हवी. मग तिथे तुम्ही जे म्हणताय ना तो मुद्दा येतो, की आपणही बदललोय.
हं, हं, हं.
हे बदल आपल्याला सनसनाटी हवंय आणि तेही छोटंसं हवंय. म्हणजे माझा अटेन्शन स्पॅन खूप कमी झालेला आहे.
बरोबर. हं, हं.
मला पटपट म्हणजे सतत ते काही ना काहीतरी हवं असतं. म्हणून नटनट्यांचे अ, संबंध अमुक-तमुक अशा बातम्या का चालतात किंवा का दिल्या जातात? मी पण म्हणते हे काय आहे सारखं, पण त्यांचाही नाईलाज असतो ना.
हं, हं.
शेवटी लोकांना जे हवंय ते ते देणार.
नाही
आता किती मर्यादा अ, पाळायची, ओलांडायची हा ज्याचा त्याच्या अ, धोरणांचा आणि ह्याचा विषय आहे. पण मुख्य कारण आहे लोकांना ते लागतं. आज तुम्ही रील्स जरी बघितले, सासू सास सासू सुना वगैरेंचे सुद्धा रील्स तुम्ही बघता.
हं.
त्याच्यातही काही असतात हां चांगले.
हो, हो.
आजी नातू वगैरे असे त्यांचे संवाद वगैरे ते पण असतात.
चांगलं असतात.
पण त्याला मिळणारे लाइक्स बघा आणि इतर ह्याला मिळणारे लाइक्स बघा. आता अ, मद्यधुंद तरुणी गोंधळ घालते. किती त्या अ, व्हिडिओला तुम्हाला लाइक्स मिळाल्या? प्रसारमाध्यमं पण अ, बघणार ना ते, की आपल्याला ह्याला जास्त प्रतिसाद मिळतो, मग अशाच चालवा बातम्या, लोकांना हेच हवंय. आणि मग लोक कधीतरी म्हणतात, काय हे सारखं काहीतरी पॉझिटिव्ह द्या. म्हणजे हे फक्त तुम्हाला अ, काय म्हणतात तोंडी लावण्यासारखं लोणचं-बिणचं हवं तसं द्या सकारात्मक बातम्या. पण एरवी मला असाच माल-मसाला पाहिजे.
हं, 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 हं.
एरवी मला सिनेमातली लफडीच पाहिजे.
बरोबर.
असं सॉरी वाईट शब्द आहे पण <laughs> असं पाहिजेत असं.
पाहिजेत. हां, गॉसिपच. नाही, बरोबर आहे. ते अगदी त्यात काही चूक नाहीये. अ, गॉसिपच हवं असतं आपल्याला सातत्यानं कुणाच तरी.
<unintelligible>
आता सैफ अली खानचा <clears throat> ताजा मुद्दा घ्यायचा तर सैफ अली खानच्या बातमी सोडून बाकीचेच मुद्दे चर्चेले जायला लागलेत सध्या. <chuckles> तर हे हवंच आहे.
हां, म्हणजे मंत्री सुद्धा त्यात उतरलेत म्हणजे बघा. <chuckles>
हं, हं. बरं. म्हणजे अ, असं म्हणू शकतो की पत्रकारिता आहे त्या पद्धतीने चालली आहे. फक्त लोकांना जे हवंय, कारण पूर्वी अ, तो एक काळ होता की अ, चुकीचं वरती बोट ठेवायचं आणि अ, समीक्षा करायची, टीकात्मक हे करायचं समाज सुधरवण्यासाठी. आजचा काळ बदललाय आणि त्यामुळे पत्रकारितेला बदलावं लागलंय. आता लोकांना जे हवंय, लोकांना जे आवडतंय ते देण्याची गरज आहे आणि त्यामुळे पत्रकारिताही तशीच अ, देऊ लागली आहे, असं आपण म्हणू शकतो.
हो.
सोशल मीडियाचं त्याच्यावरती बर्डन आलंय, सोशल मीडियाने फास आवळले, डिजिटल मीडियाही त्याच्यात पुढे अ, एकदम कंट्रोल घेतलाय.
कंट्रोलच घेतलाय त्यांनी.
आणि गेल्या काही वर्षात तर डिजिटल मीडिया आलाय. म्हणजे आपण आत्ता ज्या माध्यमातून बोलतोय ती सगळी पत्रकारिता वाढली आहे ना. मग पटकन उद्याचा पेपर वाचत बसण्याकडे माझ्याकडे वेळच नाहीये आता. मला आत्ता लगेच ऑन केलं YouTubeवरती कुठल्याही चॅनलचं अ, सब केलं की पटकन बातमी कळते. तर या सगळ्या महाराक्षसामध्ये अ, जी पूर्वापार चालत आलेली पत्रकारिता कितपत तग धरून राहणार आहे?
मला मला काय वाटतं सांगू का इंदोरे, की अ, प्रत्येक गोष्टीचा एक काळ असतो.
हां.
म्हणजे अ, एका ह्याच्यापर्यंत हे चालू राहील.
हं, हं.
शेवटी माणूस आहे, म्हणजे माझ्या वेळचा जो काळ, त्यावेळचे जे वाचक बघितले, तर तो वाचक पूर्ण बदललेला आहे.
हं, हं.
आता म्हणजे अ, मी जेव्हा अ, होते तेव्हा फोर्टी प्लस असा एक अ, प्रिंटमध्ये मासिकांसाठी वाचक धरायचा.
बरोबर. हं, हं.
आता तो सिक्स्टी प्लस झालेला आहे. कारण तो चाळीस साठ साठीचा झालेला आहे वाचक.
हं, हं. हं.
तर आणि नवीन पिढी आली आहे. आता ती पिढी पण पुढे येईल, त्याच्यानंतर येणारी पिढी कशी अ, निघते. कारण कुठल्याही गोष्टीचा अतिरेक झाला ना, की कंटाळा येतो.
तुम्ही आजची जरी पिढी बघितली कॉलेजमधली किंवा शाळेतली, कुठेतरी दहा जणांमध्ये दोन जण असतात.
खरं बरोबर आहे. हं, हं.
हे काय आहे सारखं?
पेपर. हं, हं, हं.
लोकांचे अफेअर्स आणि भानगडी हे काय सतत तेच घेतात.
हं, हं.
त्यांचाही बघून-बघून म्हणजे तुम्ही शिकवायची गरज नाहीये त्या मुलांना, की हे वाईट आहे किंवा त्यांचं त्यांनाच कळतंय, की हे आपल्यासमोर जे चाललंय ते नाहीये तेवढं.
हं.
एक हा हे असतं एक एका ह्याला पोहचतं आणि नंतर ते त्याला उतार लागतो. जसं माझ्या पिढीचं झालं, की असं माझ्या पिढीला घडवलं वर्तमानपत्रांनी.
हं, हं. हं.
म्हणजे लोकसत्ता असेल, महाराष्ट्र टाइम्स असेल, नवा काळ असेल, सकाळ असेल, केसरी असेल.
हं, हं, हं. नाही. हं.
पण नंतर मग ते सगळं तिथे पण अ, आल- नवीन पिढी आलीच ना त्या क्षेत्रात पण.
एक साचलेपण आलं. हां.
त्यांच्या आवडी-निवडी त्यांच्या आवडी-निवडी आणि त्यांची समज आणि ते त्याप्रमाणे परत वाचकही तसाच मग होत जातो तो.
हं, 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 हं.
तर हे एका ठिकाणी येऊन सॅच्युरेट होतं आणि मग त्याचा उबग यायला लागतो आणि मग त्याची परत हे होते. मग एक आशा आहे, की पुढची जी पिढी येईल तिला काहीतरी ह्याच्यापेक्षा वेगळं लागेल. त्या- त्याचा अभ्यास करायला लागेल आणि आता तर एआय आलंय त्यामुळे आणखीन धोका आहे त्याच्यामध्ये.
लागेल. हं. हो. मी तेच विचारणार होतो तुम्हाला, की एआयचा किती इम्पॅक्ट होतोय आणि कशा प- हं.
ते काही होणार ना त्याचा इम्पॅक्ट होणार. काही काळ त्याच्यामध्ये पण जाणार आहे. कारण तंत्रज्ञान आहे ते कोणी जे अ, जे तज्ञ असतात ते चालवू शकतात आणि काहीही करू शकतात.
हं, हं. अ
आजच म्हणजे आपण Facebookवर वगैरे बघू शकतो. काहीही ते व्हिडिओ करून टाकतात, काहीही करतात. प्रत्यक्षात ती व्यक्ती तिथे असते, नसते. पण हा सगळा अतिरेक कुठेतरी थांबणार आहे.
हं, हं.
कारण तो असतोच तो काळ असा अ, पीकला जातं आणि मग तिथे लोक म्हणतात बास आता हे, नको मला आता काहीतरी वेगळं.
हं. हं, हं, हं.
माझा स्वतःचा व्यक्तिगत असा विश्वास आहे, की प्रिंट मीडियाला मरण नाही.
हं, हं.
पुस्तकांना मरण नाही. मग तुम्ही Kindleवर वाचा किंवा हातात घेऊन पुस्तक वाचा किंवा कसं कसंही म्हणजे तुमच्या सोयीने.
हं, हं. हं. हं, हं.
पण अ, हे माध्यम संपणारं नाहीये आणि उद्या शंभर टक्के त्याला अ, चांगले दिवस येण्याची शक्यता आहे.
चल.
कारण लोकांना चांगलं पण पाहिजे ना.
हं.
करमणूक म्हणजे डोकं गहाण ठेवून अ, नाटक, सिनेमा बघणं नाहीये.
चांगलं पाहिजे. हं.
बौद्धिक करमणूक पण असते आणि ती गरज असणारी पिढी येईल याची मला खात्री आहे.
असते. हं.
कारण तो चढ-उतार असतो ना.
हं, हं.
प्रत्येक गोष्टीला स्थिर काहीच नसतं.
हं, हं, हं.
आज आहे ते उद्या नाही, उद्या आहे ते परवा नाही. त्यामुळे मला आशा आहे, की
बरोबर.
की हे.
आहे.
पण आता अगदीच आपण आशावादी आहोत.
नक्की आपल्याला
पण बरेच आता सोशल मीडियावर किंवा अनेकदा कुणीही भेटलं तर अ, काय वृत्तपत्र कोण वाचतं हल्ली? असा एक निराशेचा सूर, अ, टोकाचा सूर अ, काढला जातो. कोण वाचतं पेपर? हां. आणि ऑब्झर्व्ह केलं आपण तर आपल्याही घरात समजा काय पेपर येत अस येतात, तेही पाहायला आपल्या घरात समजा काय दहा सदस्य असतील किंवा चार सदस्य धरू आपण. चार सदस्यांपैकी किती जण डोकून पाहतात सकाळपासून संध्याकाळपर्यंत पेपर तसाच लोळत पडलेला असतो. तर हेही वास्तव आहे, हे वास्तवही नाकारून चालणार नाही. मग नवीन पिढीला आवडेल असं काय देता येईल याचाही अ, अभ्यास किंवा याचंही थोडं अवलोकन अ, वृत्तपत्रांनी करायला नको का?
नक्कीच करायला पाहिजे. नक्कीच करायला पाहिजे. आज जरी अ, अ, मी पेपर बघत नसले, तरी माझ्या हातातल्या मोबाईलमध्ये मी वाचते ना. तुम्ही अ, जे अ, वर म्हणजे अ, पत्रकारितेला जे शिव्या घातल्या जातात, ते वाचूनच घालतात ना लोक, की काय लिहिलंय, काय मराठी भाषा आहे, काय नाही.
हं, हं. हं, हं. वाचूनच घालतो. बरोबर, बरोबर.
मग तुम्ही पेपर वाचा नाहीतर मोबाईलवर वाचा. म्हणजे त्याला जे काय म्हणत असतील ते त्याच्यावर वाचा, पण ते वाचतात ना.
हं, हं.
आणि जर तुम्हाला प्रिंट कसं आहे मला माहिती आहे का, की अ, जे चालवतात ना प्रिंट दुर्दैवाने परत अपवाद आहेतच.
बरोबर.
तेच म्हणतात, की आज प्रिंट मीडिया टिकणार नाही, अमुक नाही.
अपवाद आहेत. हं.
अरे करा ना प्रयत्न तुम्ही, विचार करा.
हं, हं.
आउट ऑफ the बॉक्स त्या लोकांना.
हं, हं. करेक्ट.
की मुलांना काय घ्या मेळावे.
करेक्ट.
आम्ही अ, जेव्हा मी जॉइन झाले तेव्हा अ, सकाळमध्ये वाचकांचे मेळावे घ्यायचे. तुम्हाला काय हवंय, बातम्या काय समजून घ्या ना मुलांना.
हं.
तुम्ही इतके इकडे-तिकडे वगैरे वेगवेगळे हे करत असता, जाहिराती मिळवण्यासाठी तुम्ही वेगवेगळे महोत्सव वगैरे घेत असता.
हं, हं. करता.
करा ना तरुण मुलांना एकत्र.
हं.
नका आता जुन्या पिढीला नका बोलवू. त्यांची मतं तयार झाली आहेत.
बरोबर.
आली तरी ती ते लोक पण चांगलं सांगतील हं. त्यांना मी टाकाऊ समजत नाही अजिबात.
चांगलं.
त्यांच्याही त्यांच्याकडेही नवीन आयडियाज असू शकतात. पण तुमची जी पुढचा वाचक आहे, नवीन पिढी आहे, संवाद साधा ना त्याच्याबरोबर.
हं.
आणि तुम्ही फक्त एकाच भाषेत का हे करता? बायलिंग्वल करा. Marathi English, Hindi English का नाही प्रयत्न करत?
correct. हिंदी आहे.
आज भाषेचाच प्रश्न आहे ना.
एकाच भाषेचा आग्रह धरणं आता सोडून द्यायला पाहिजे.
एकाच भाषेचा आग्रह धरला आणि तुमची मराठी सुद्धा भाषा बदला तुम्ही.
हां.
म्हणजे माझ्या घरात माझा भाचा म्हणतो, की भाषा मला कळत नाही तुमची, जड आहे.
बरोबर. हं, हं. करेक्ट. हं, हं.
बरं आजच्या अ, ह्याच्यात व वर्तमानपत्र जरी आपण बघितलं, तिथेही नवीन मुलं आली आहेत ना. आता आमच्यासारखे जुने बाहेर पडले.
हो, हो.
तिथेही नवीन पिढी आली आहे. त्यांची भाषा येऊ दे ना.
बरोबर, बरोबर.
ऱ्हस्व-दीर्घ बघा तुम्ही, पण त्यांची भाषा येऊ दे ना.
हं.
हिंग भरत दाभोळकरांनी अ, इंग्लिशमध्ये हिंदी इंग्लिश असं मराठी इंग्लिश अशी नाटकं केली आणि प्रेक्षक मिळवला ना.
करेक्ट. हं, हं.
तसे प्रयोग होऊ देत ना वर्तमानपत्रात.
बरोबर.
उद्या
का नाही प्रिंट मीडियाला हे? तुम्ही प्रयोगच करत नाही.
अ, चांगले दिवस येणार.
तुम्हीच म्हणता की नाही हे मरणार, हे याच्यात काही अर्थ नाही.
हं.
प्रयत्न न करताच कसं म्हणून चालेल?
हं, हं, हं.
तुम्ही जर खरंच प्रेम करत असाल ना, तर तुम्ही नक्की प्रयत्न करा.
बरं.
इथे फक्त आउट ऑफ the box आणि सगळ्यांचं ऐकण्याची तयारी पाहिजे.
अगदी, अगदी.
मी म्हणतो किंवा मी म्हणते तेच खरं, असं असं नाही चालणार.
तयारी पाहिजे. हां, हां. बरोबर, बरोबर.
त्यामुळे असे सगळे दोन्ही <unintelligible>
सर्जनशीलता, नवीन कल् कल्पकता, नवनवीन गोष्टी आत्मसात करण्याची तयारी आणि नवीन पिढीचा आवाज ऐकण्याची मानसिकता, या सगळ्या गोष्टी असतील तर अजूनही प्रसारमाध्यमांना, पत्रकारितेला मरण नाहीये किंवा अडचणीचं काही नाहीये.
अगदी. एक्झॅक्टली.
पण होतंय कसं, म्हणजे तुमच्या काळातली शीर्षकं पहा किती वेगळ्या पद्धतीची असतील. आत्ताही काही पुन्हा तेच सन्माननीय अपवाद आहेतच, पण तरी सुद्धा तसे नवनवीन प्रयोग होत नाहीत.
हां.
तुम्ही म्हणालात तसे नवनवीन प्रयोग व्हायला पाहिजेत, नवीन कल्पकता वापरली गेली पाहिजे. कल्पनेचंच दारिद्र्य आलं की मग मात्र गाडी रसातळाला सुरू होते. तर तसं होऊ नये. आपल्या पत्रकारितेला समृद्ध हे आहे, वारसा आहे, समृद्ध परंपरा आहे, ती टिकून राहिली पाहिजे. आणि पत्रकारिताही वाईट नसते, माणसंही वाईट नसतात. बदलत्या काळानुसार प्रत्येकाला बदलावं लागतं. नाही बदललं, जो बदलत नाही तो संपतो, अशी असंख्य उदाहरणं आहेत. त्यामुळं बदलत्या काळानुसार पत्रकारिता बदलली आहे असं आपण म्हणूया. आणि आजच्या शोमध्ये ऋता मॅडम, तुम्ही अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती, अत्यंत संवेदनशील विषयावरती परखड आणि स्पष्ट मतं मांडली. तुमच्या अनुभवांचाही निश्चितच दर्शकांना उपयोग होईल, तुमच्या मतांचा निश्चितच आहे. आपण या ठिकाणी थांबूयात. एबीसी न्यूज नेटवर्कला आपण संवाद साधल्याबद्दल मी आपल्या मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा A B C Marathi news.